नमस्कार, रामकृष्ण हरी. आज व्हिडिओ बनवण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे की आपण शेणखत जी मिक्स करायला लागलो आहे, 2025चा बहार नियोजन, म्हणजे आता 2024मध्ये आपण बाग हार्वेस्टिंगला एक महिना बाकी आहे, तोपर्यंत हार्वेस्टिंग व्हायच्या अगोदरच आपण पुढल्या वर्षीसाठी जे झाडांना लागणारं शेणखत आहे, 700 झाडासाठी साधारणपणे आपण एक 13 ते 14 टेलर शेणखत घालायचं नियोजन करतो आहे. आणि हे शेणखत बाग हार्वेस्टिंग झाल्या झाल्या एक महिन्यामध्ये आपण बेसल डोस आणि विश्रांती पिरियडमध्ये शेणखत घालतो आहे. पण काही चुकी होते की बाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर शेणखत ज्यावेळी आपण घेतो आहे त्यावेळी ओलं शेण मिळतं आहे किंवा कुजलेलं शेण भेटत नाही. मग आता आपण हे पूर्णपणे कुजलेलं शेण घेतलं आहे आणि तरीही याच्यावर आता गोकृपाचे स्प्रे मारून आपण डेपो मारून ठेवतो आहे, हलवून सर्व मिक्स करून. तर याचं महत्त्व असं आहे की तुम्हाला बागेमध्ये कुजलेलं शेणखत पडल्यानंतर बागेत जे विल्ड येणारे जी विल्ड आहे का नाही, मर्रो किंवा निमॅटोड किंवा दुसरे बरेच जे बुरशीजन्य आजार, बॅक्टेरियाजन्य आजार जे आहेत ते ओल्या शेणखतामध्ये जास्त पसरतात, झाडं खूप डॅमेज करतात. कारण की गेल्या वर्षी माझ्या प्लॉटमध्ये ओलं शेणखत घातलं मी, खूप ओलं शेणखत होतं आणि त्याचे परिणाम मला औंधा ह्या वर्षी भोगावं लागले. साधारणपणे 10 झाडं माझी विल्डनं गेलेत. त्यामुळं जास्तीत जास्त कुजलेलं आणि जास्तीत जास्त दिवस आपण ते शेणखत प्रक्रिया करून वापरा. डायरेक्ट आणून शेणखत बागेमध्ये घालू नका. साधारणपणे 5 ते 6 महिने कमीत कमी शेणखत आपल्या शेतामध्ये येऊन पडू द्याल आणि त्याच्यावर एक 3 ते 4 वेळेस गोकृपा शिंपडा, 2-3 वेळा ते शेणखत हलवा, चांगल्या पद्धतीने मिक्स करा आणि मगच बागेसाठी वापरा. त्याचे खूप छान रिझल्ट आहेत. धन्यवाद मित्रांनो.